दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देवळाली कॅम्पमधील लॅमरोड रस्ता सध्या अक्षरशः जलमय झालाय. वॉर्ड क्रमांक चार मध्ये पावसामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून पादचारी आणि वाहन चालकांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतोय. या रस्त्याची अवस्था इतकी बिकट आहे की नागरिकांना आपली वाहने जणू जीव मुठीत धरून चालवावी लागतायत. साचलेल्या पाण्यामुळे अपघाताचा धोका वाढला असून परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे या मार्गावर एक महाविद्यालय असून दररोज मोठ्या संख्येने विद्यार्थी ये जा करतात. याच रस्त्यावरून देवळाली कॅम्प, भगूर आणि आजूबाजूच्या गावांकडे मोठ्या प्रमाणात वाहतूक चालते. त्यामुळे या समस्येचे गांभीर्य आणखी वाढले आहे. या गंभीर परिस्थितीकडे लक्ष वेधत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे देवळाली कॅम्पचे कार्याध्यक्ष सागर गोडसे यांनी कॅन्टोन्मेंट बोर्ड प्रशासनाला तातडीने हस्तक्षेप करून योग्य ड्रेनेज व्यवस्था आणि दुरुस्तीचे काम हाती घेण्याची मागणी केली आहे. याशिवाय रस्त्यावर मोकाट जनावरे देखील ठाण मांडून बसत असून वाहन चालकांसाठी हेही एक मोठे संकट बनले. जनावरांपासून नागरिकांना मुक्त करावं अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.